राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही चौदा गावे नवी मुंबई महापालिकेमध्ये समाविष्ट करते वेळेस आणि ह्या गावांचा विकास होण्यासाठी एकशे चाळीस कोटी निधी एम एम आर डीतून सत्तर कोटी आणि नगर विकास खात्यातून सत्तर कोटी अशी घोषित केली आणि त्या संदर्भात सर्व कारवाई सुरू आहे. परंतु त्याच अगोदर सार्वजनिक मंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी ह्या चौदा गावांसाठी स्पेशल पस्तीस कोटी निधी दिली या रस्त्यांसाठी आणि रस्त्यांची कामं यांचा उद्घाटन डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, माननीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि स्थानिक आमदार राजू पाटील साहेब या तिघांच्या उपस्थित ह्या संपूर्ण रस्त्यांचं उद्घाटन दहिसर शंकर मंदिर या ठिकाणी झाला, आपल्याला कल्पनाच असेल. आणि त्याच्यानंतर सर्व कामं सुरू झाली. या कामांमध्ये पस्तीस कोटींमध्ये सोळा कोटीची कामं सुरुवातीला सुरू झाली आणि त्या सोळा कोटीच्या माध्यमातून प्रमुख रस्ते जे रस्ते पूर्वी आहेत त्यांची डागडुजी किंवा कॉन्क्रिटीकरण करणं यासाठी निधी वापरला होता. त्याच्यातलाच एक रस्ता दहिसर मोरी नाका ते दहिसर मोरी गाव या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी कोटीचा जो निधी होता तो तिथे श्रीफल अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी लाखाचा त्या ठिकाणी उद्घाटन केला, श्रीफल फोडला, परंतु कामच नाही झाला. आणि समिती ह्याचा पाठपुरावा करत असताना नंतर निदर्शनात आलं की तो रस्ता नाही होता, हा रस्ता इकडे केलेला आहे, इथे काही वस्ती नाही, तुम्ही पहा इथे वस्ती नाहीये आणि दहिसर वालिलकर जो गाव आहे तो पलीकडे राहिलाय, मग तिथला रस्ता न करताना इथे केला तर ह्या रस्ता इकडे कशासाठी आणला आणि कोणी आणला याची सकल चौकशी व्हावी.
रस्ता चोरीस गेला, गोडाऊनसाठी रस्ता बनवला. हे माझे गोडाऊन आहे तिथे जवळजवळ आमच्या आजोबा पडलोची मालकी जागा आहे, यांनी केले परमिशन घेतली जागा आहे. हा रस्ता आम्ही स्वतः बनवलेला रस्ता आहे. हा पहिल्यापासून रस्ता मोकाशी एक सेकंड, हा पूर्वीपासून दहिसर वालिवली दहिसर मोकाशीपाडा जाणार रस्ता आहे, पूर्वीपासूनचा रस्ता आहे. इथे त्यावेळी शालेय ते पाडा आहेत, हे इथे कनेक्टेड रोडसाठी इकडनंच लोक येतात पूर्वीपासून. इथे काही कोणी नाही, आम्ही स्वतःच आमचं सगळं आहे इथे. ज्यावेळी इथं बोर्ड लावला, ज्यावेळी खासदार श्रीकांत शिंदे साहेब आले होते, आपले रवींद्र चव्हाण साहेब आले होते, राजू पाटील आपल्या तिथं दहिसर नाक्यावर आमच्या कार्यक्रमात नावरल फोडले, तेव्हा तिथे एक बोर्ड लावला होता त्या आमच्या झाडा लिंबाच्या. तर ते ते एम एस सी वाले आता काढला वाटतं टोरंटोवाल्यांनी केबल टाकताना, तिथे बोर्ड पण होता. आम्ही एक तसंच हा रस्ता चालले कुठे आम्हाला माहित नव्हता. ज्या दिवशी खडी टाकली तेव्हा मला इथून फोन आले, शेठ खडी डाल रहा है तुम लोग हे कर रहे हमको मालूम नाही. तर मी तर विचारपूस केली त्याला येऊन, बाबा रस्ता कुणीकडे चाललाय? हा बोलतो दहिसर याला वालिलका पाडा आणि मोकाशीला कनेक्ट रोड आहे, तिथे पुढे एक साखो बांधलेला आहे जिल्हा परिषद मधून ब्रिज होलावर.
हा तिथून कनेक्ट होण्या दोन्ही गावांना जोडण्यात येईल असं ते मला कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं. बोललो ठीक आहे, जर रस्ताच होत असेल तर आम्ही कशाला विरोध करू कोणाला? आम्ही चांगल्या कामाला विरोध कोणाला करीतच नाही. हे आमच्या बापाने शिकवून दिले. मी शिवसेनेचा कार्य उपजिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेना कधी फालतू गोष्टीला विरोध नाही करत. हा रस्ता दहीसर मुहूर्तात हा हा रस्ता काय उकडून काढून घेऊ शकत नाही आता, हे सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही पत्रकार आहात, एकदा बनवलेली वस्तू काय नेऊ शकत नाही. आता आम्हाला दुसरा रस्ता द्या साहेब, इथं बनलं ठीक आहे, ही निधी असेल चुकून झाले असेल तर आणखी आम्हाला हा निर्णय मान्य करायला पाहिजे, लोकांनी सांगायला पाहिजे अधिकाऱ्यांना, बाबा तिथं आमच्या गावात पण खड्डे कुठे पडले ते पण बनवून द्या तुम्ही. हा विषय असला म्हणणं असेल, आमचा काय मत नाही. आमचा तिथं जो जो वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडून वर्क ऑर्डर आहे, दहीसर वालिलकर पाडा रस्ता.
पण
आता दहीसर बोलला तर तो वालिलकर पाडा बोलला तर इथून कनेक्ट होतो वारील पाडला, हा असा रस्ता होतो तसा बघायला गेला तर. आता जर त्यांचा म्हणणं कोणता असेल का रोडच नाही, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न, आम्ही कोणाला तसा काही बोलू शकत नाही, असा आहे ते प्रश्न. बाकी काय इथं लोक टणबाजी कोणी करू नका आणि वैयक्तिक कोणाला माझ्याशी भांडण करत असेल त्यांनी नाव देऊन सांगा, वाघा तू इथं ये, वाघ तयार तिथे, कोणी पण असो तो, ती ताते माझी तेवढी ताकद.
पण रस्त्यात रस्ते.